ज्ञानेश्वरी – अध्याय दोन, ओवी त्र्याण्णव. जे न देखे चक्षु अंधळे, ऐसे हे बुद्धीचे काय आले, तेणे भ्रमले जीव वेडे काय जाणे. ज्ञानेश्वर माऊली इथे म्हणतात, डोळे असूनही तुम्ही जग पाहू शकत नसाल तर ते खरं अंधत्व आहे, आणि बुद्धी असूनही तुम्ही त्याचा उपयोग करत नसाल तर तुम्ही भ्रमात आहात. इथे भ्रम म्हणजे काय? भ्रम म्हणजे आपल्या विचारांचे जे साचे असतात, पॅटर्न्स असतात, ज्यात सगळे अडकलेले आहेत ते. कुणी एक गोष्ट मानतं तर दुसरं कोणीतरी त्याच्या अगदी उलट गोष्ट मानतं, पण दोघंही त्याच विचारांच्या पॅटर्न्समध्ये अडकलेले असतात. आणि ह्याच साच्यांना म्हणजेच ह्याच पॅटर्न्सना प्रश्न विचारणं हेच बुद्धीचं खरं काम आहे. पण हे फार थोडीच माणसं करू शकतात. ह्या ओवीशी रिलेटेड एक सुंदर उदाहरण उद्याच्या पोस्टमध्ये पोस्ट केलं जाईल, पार्ट टूमध्ये. So StayTuned.